नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता sahavi vidnyan पंधरावा धडा चुंबकाची गंमत या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे, कसे कराल? त्यातील अ आहे, पदार्थ चुंबकीय आहेत की अचुंबकीय हे ठरवायचे आहे. उत्तर आहे, पदार्थ चुंबकाच्या जवळ न्यावा. तो जर चुंबकाला चिटकला तर तो पदार्थ चुंबकीय म्हणता येईल. जो पदार्थ जर तो पदार्थ चुंबकाला चिटकला नाही तर तो अचुंबकीय ठरेल. पुढील आहे आ, चुंबकाला ठराविक चुंबकीय क्षेत्र असते हे समजावून घ्यायचे आहे. उत्तर आहे, चुंबक सपाट पृष्ठभागावर त्याच्या सभोवताली लोहकीस टाकावा. जितक्या भागात त्या चुंबकाचे क्षेत्रीय क्षेत्र चुंबकीय क्षेत्र असेल त्या भागात लोहकीस आकर्षित झालेला दिसेल. लोहकीस चुंबकाला चिटकत नाही त्या भागात चुंबकीय क्षेत्र नाही असे म्हणता येईल. ई आहे, चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधायचा आहे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, चुंबक एका दोरीने आडवा टांगून ठेवा. आपल्याला जर आपल्या परिसरात उत्तर दिशा माहीत असेल तर टांगलेल्या चुंबकाचे जे टोक उत्तरेला स्थिर राहते तो उत्तर ध्रुव होईल. जर आपल्याला आपल्या परिसरातील उत्तर दिशा माहीत नसेल तर होकायंत्राच्या सहाय्याने चुंबकाचा उत्तर ध्रुव शोधता येईल. होकायंत्राच्या उत्तर ध्रुवाजवळ चुंबकाचा ध्रुव उत्तर ध्रुव नेल्यास तो प्रतिकर्षण दाखवेल. जो ध्रुव प्रतिकर्षण दाखवतो तो उत्तर ध्रुव समजावा. दोन आहे, कोणता चुंबक वापराल? त्यातील अ आहे, कचऱ्यामधून लोखंडी पदार्थ वेगळा करायचा आहे. उत्तर आहे, विद्युत चुंबक. पुढे आहेत आ, तुम्ही जंगलात वाट चुकला आहात. उत्तर आहे, होकायंत्र. ई आहे, खिडकीचे झडप वाऱ्यामुळे सतत उघड बंद होते. उत्तर आहे, कायमचे चुंबक. प्रश्न तीन आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. पट्टी चुंबक मधोमध दोरा बांधून स्टँडच्या हुकला टांगल्यास त्याचा उत्तर ध्रुव पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवाच्या दिशेला स्थिरावतो. उत्तर आहे दक्षिण. पुढे आहेत आ, एका पट्टी चुंबकाचे त्याच्या अक्षाला लंबरेषेत दोन ठिकाणी कापून सारख्या लांबीचे तुकडे केल्यास तीन पट्टी चुंबक तयार होतात, तर एकूण सहा ध्रुव तयार होतात. ई आहे, चुंबकाच्या सजातीय ध्रुवामध्ये प्रतिकर्षण असेल तर त्याच्या विजातीय ध्रुवामध्ये आकर्षण असते. उत्तर आहे सजातीय आणि विजातीय.
ई आहे, चुंबकाच्या सानिध्यात चुंबकीय पदार्थ नेल्यास त्याला प्रवर्तित चुंबकत्व प्राप्त होते. उ आहे, एक चुंबक एका धातूच्या तुकड्याला आकर्षून घेतो तर तो तुकडा चुंबक किंवा लोखंडी तुकडा असला पाहिजे. उत्तर आहे चुंबक किंवा लोखंडी तुकडा. उ आहे, चुंबक दक्षिण उत्तर दिशेत स्थिर राहतो. उत्तर आहे दक्षिण उत्तर. प्रश्न चार आहे, प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दांत लिहा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अ आहे, विद्युत चुंबक कसा तयार करतात? उत्तर आहे, लोखंडी पदार्थाला तांब्याचे तार गुंडाळून त्यातून विजेचा प्रवाह सोडला जातो. ज्यावेळी विजेचा प्रवाह त्यातून जातो त्यावेळी त्यात तात्पुरते चुंबकत्व तयार होते. हा विद्युत प्रवाह बंद केला की चुंबकत्व नाहीसे होते. अशा रीतीने थोड्या कालावधीसाठी चुंबकत्व वापरायचे असेल की विद्युत चुंबक चुंबक तयार करतात. पुढे आहेत आ, चुंबकाचे गुणधर्म लिहा. उत्तर आहे एक, चुंबकीय वस्तूमध्ये चुंबकत्व निर्माण होते पण ते तात्पुरते असते. दोन आहे, चुंबक नेहमी उत्तर दक्षिण दिशेत स्थिर होतो. तीन आहे, चुंबकाचे ध्रुव एकमेकांपासून वेगळे करता येत नाहीत. जर एका चुंबकाचे दोन भाग केले तर त्यापासून दोन स्वतंत्र चुंबक तयार होतात. चार आहे, चुंबकीय बल चुंबकांच्या उत्तर व दक्षिण या दोन्ही ध्रुवांकडे एक एकवटलेले असते. पाच आहे, चुंबकाच्या सानिध्यात दुसरा चुंबकीय पदार्थ नेल्यास त्यातही प्रवर्तित चुंबकत्व तयार होते. सहा आहे, चुंबकाच्या सजातीय ध्रुवांमध्ये प्रतिकर्षण आणि विजातीय ध्रुवांमध्ये आकर्षण असते. ई आहे, चुंबकाचे व्यावहारिक उपयोग कोणते? उत्तर आहे, पिन होल्डर, दारावरची घंटी, घंटा, फ्रीजचे दरवाजे, गाडीचे दरवाजे, फ्रीजला सुशोभनासाठी लावलेली चुंबके आणि अशी अनेक दैनंदिन जीवनात वापरण्याची चुंबके आहेत. क्रेनमध्ये चुंबकाचा वापर होतो. याशिवाय वैद्यकीय उपचारात एम आर I सारख्या तंत्रज्ञानात चुंबकीय शक्तीचा वापर होतो. A T M cards, credit cards यांवर चुंबकीय पट्टिका असते. संगणकाच्या हार्ड डिस्क, ऑडिओ, व्हिडिओ आणि सी डी अशा साहित्यात देखील चुंबकीय पदार्थांचा वापर केला केलेला असतो.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.